नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली खेकड्याचा रस्सा. तर चला तर मग बघूया काय काय साहित्य लागते. तर हे बघा, हे खेकडे आहेत, ह्याला मी मी मीठ हळद लावून ठेवलेलं आहे. हे फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता, हे फोडणीसाठी तेल, कोथिंबीर, खोबरं, लसूण, हा आपला घाटी मसाला आणि हळद, मीठ, हे द तीन चम्मच आहेत. आणि इकडे आपल्याला फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो ह्याची प्युरी करून घेणार आहे आपण. ठीक आहे, तर मी आधी ह्याचा मसाला करून घेते सगळा, मग मी तुम्हाला दाखवते. आपलं कांदा टोमॅटो मी हे वाटून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपला हा मसाला पण मी करून घेणार आहे. ठीक आहे, तर हा बघा आपलं वाटण तयार आहे. हे टोमॅटोची प्युरी पण तयार आहे. इकडे पातेलं गरम झालेलं आहे, आता मी तेल टाकते. खेकड्याचा रस्सा खूप छान होतो बरं का, आणि त्याच्यात गावठी खेकडे असले तर जास्तच, त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. मस्त तेल तापलंय, आता याच्यात कढीपत्ता टाकते. आता मी कढीपत्ता टाकून झाला ना की लगेच आपल्याला कांदा टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. तेल चांगलं तापलं होतं का तर मी आधीच पातेलं ठेवलं होतं गरम करायला, त्याच्यामुळे पातेलंही चांगलंच तापलंय. आता मी कांदा छान भाजून घेते बघा. साधी आणि सोपी रेसिपी, काहीच नाही टाकायचं त्याच्यात. हे बघा आपला कांदा टोमॅटो आणि इकडे खेकडे. हे मला वाटते एक एक दीड किलो खेकडे असतील हे. ह्याला साफ बीप करून मी बराच वेळ लागतो ते साफ करायला पण. आणि हा आपला मसाला घरगुती, हा असला की बस विषय समाप्त, काहीच नाही टाकलं तरी चालेल. आणि हे वाटण पण बघा कसं केलंय, थोडंसं पाणी टाकलंय मी. आता कांदा चांगला भाजत आलेला आहे आपला बऱ्यापैकी. ठीक आहे, हे बघा आपला कांदा टोमॅटो छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये वाटण टाकते मी.
हे बघा, वाटण टाकून झाले. आता हे चांगलं मिक्स करते मी. मसाला थोडा मी जास्तच केला आहे, का तर आपले खेकडे भरपूर आहे, आपल्याला रस्साही थोडा जास्तच करायचा आहे, त्याच्यासाठी मी मसाला थोडा जास्त केला आहे. हे बघा, आता मी याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवणार आहे. हे बघा, आता मसाला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. अजून एक दोन मिनटं भाजायला पाहिजे, त्याला तेल सुटलं पाहिजे तरच आपला मसाला भाजल्यासारखा वाटतो. ठीक आहे, माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा मला. आपला मसाला भाजलाय, आता याच्यात मी हळद मीठ टाकणार आहे. तर हे बघा, आपला मसाला टाकलाय आणि तेल पण चांगलं सुटलंय मसाल्याला. त्याच्यात पण आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यात थोडंसं टाकलंय. हे बघा, मसाल्याला पण चांगलं तेल सुटलंय. आता मी ह्याच्यामध्ये खेकडे टाकते थोडे थोडे. हे बघा, भरपूर आहे, त्याच्यामुळे हातात काय काय पडतात पण. ठीक आहे, आता ह्याच्यातला हे खरंच छान होतं ना. तर हे बघा, आपलं मिक्स करून झाले. आता ह्याच्यात मी पाणी ओतते, अजून थोडं वतणार आहे. तर हे बघा, आपला खेकड्याचा रस्सा कसा दिसतोय. त्याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकते मी. हे बघा, आहे का मस्त. आता दो एक पंधरा वीस मिनटं चांगले शिजून द्यायचे खेकडे आणि खूप छान लागतो हा रस्सा. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा, माझ्या पद्धतीनं करायचं. ठीक आहे. हे बघा, आपला रस्सा कसा दिसतो एकदम खेकड्याची तरी पण आली आहे बघा, मस्त दिसतोय है ना. आता याला मी चांगली उकळी आणून देणार आहे, त्याच्यासाठी मी ताट झाकते थोडा वेळ, का तर पटकन उकळी येईल. हा आपली खेकड्याचा रस्सा तयार आहे. कसा वाटतोय एकदम छान तरी पण आलेली आहे. माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. खेकडे पण चांगले शिजलेले आहेत. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.